तळोदा तालुक्यातील धानोरा मोरवड रस्त्यावर अजित रघुनाथ चौधरी यांचे शेतात दुपारी बारा वाजेच्या सुमारास एक बिबट मृत अवस्थेत आढळून आला मृत बिबट प्राण्याचे शवविच्छेदन डॉक्टर अजय मोलके पशु वैद्यकीय अधिकारी तळोदा यांनी आज दुपारी रात्रीचे तीन वाजता केले मृत बिबट मादी होती व साधारणत तीन वर्षे वयाचे होते प्रवाहा वीज प्रवाहाच्या तारेला स्पर्श झाल्याने विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला सदर प्रकरणी वन गुन्हा नोंदविण्यात आलेला असून नंतर मृगबिबट प्राण्यावर तळोदा आगार येथे जाळून अंत्यसंस्कार करण्यात आले मृत बिबट प्राण्याची राख तळोदा शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या तापी नदीच्या वाहत्या पाण्यात विसर्जित केली मोरवड शिवारात अजित रघुनाथ चौधरी यांचे शेत आहे या शेताच्या बांध्यावर भोकर प्रजातीचा वृक्ष आहे या झाडाच्या फांद्याला लागून वीज प्रवाहाचे तार गेलेले आहेत यामुळे विजेचा धक्का बसल्याने एक तीन वर्षीय बिबट वन्यप्राणी मादीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे यात बिबट प्राण्याचा एक पाय विजेच्या धक्क्याने भाजला गेला असून त्याचे काही केसवीज तारेला चिकटल्याचे आढळून आले आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा